for the industry also.
खरं. मकरंदजी, ऑनलाईन जुगार असेल किंवा सट्टेबाजी असेल यासारख्या खेळांना हे विधेयक एका बाजूला आळा घालतं, पण दुसरीकडे हे विधेयक ई-स्पोर्ट्स असेल किंवा सोशल गेमिंग आहे यालाही प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे आताच चैतन्यजींनी जो उल्लेख केला त्याप्रमाणे जागतिक स्तरावरती भारताला ई-स्पोर्ट्स हब बनण्याची जी महत्त्वाकांक्षा आहे त्याला सुद्धा याच्यामुळे नेमकी कशी मदत होऊ शकेल?
अगदी बरोबर आहे की या असं आहे की एकीकडे निर्बंध आहेत, पण दुसरीकडे ह्याची जी सर्जनशीलता आहे, आपल्या तरुणाईची जी एक प्रतिभा आहे त्याला ह्या ह्याच्यात संधी आहे. त्याच्यामुळे गेमिंगचे वेगवेगळे प्रकार ह्याच्यातनं विकसू शकतात. प्रामुख्याने शैक्षणिक विकासाकरता ह्या गेमिंगचा वापर करता येईल, सामाजिक जाणीव समृद्ध करण्याकरता या गेमिंगचा वापर करता येईल. ज्या विदेशी व्यवस्था किंवा ज्या विदेशात हे खेळ लोकप्रिय आहेत आणि जिथे ह्याची एक आर्थिक काही मॉडेल्स तयार झालेली आहेत, मला असं वाटतं की त्या पार्श्वभूमीवर आपली नेमकी गरज काय आहे, आपल्या तरुणाईची गरज काय आहे, आणि एकीकडे आपण आता तिसरी आर्थिक महासत्ता होण्याकडे वाटचाल करणार आहोत, या सगळ्या पार्श्वभूमीवर हा जो एक मोठा नवीन प्रकारचं आर्थिक एक तंत्र गेमिंगच्या आधारे, तंत्रज्ञानाच्या आधारे उपलब्ध होणार आहे, त्याचा योग्य वापर सर्व स्तरांवर करायला लागणार आहे. त्यामुळे एका अर्थाने केंद्र सरकारने हे आणलेलं जे विधेयक आहे त्यात या सगळ्या याच्याशी संबंधित ज्या सगळ्या यंत्रणा आहेत त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. म्हणजे गेमिंगच्या ज्या कंपन्या आहेत ज्यांनी स्वतःला अजूनही ह्या अशा सट्टेबाजी आणि जुगारापासून, गॅम्बलिंगपासून बाजूला ठेवलं आहे, त्यांनी पुढे येऊन या सगळ्या विधेयकाचा नेमका उपयोग केला पाहिजे. ज्या एनजीओज आहेत किंवा ज्या अन्य संस्था, सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्या अशा प्रकारात काही जागरण करतायत, पालकांच्या संघटना त्या त्या ठिकाणी एकूणच तयार होत आहेत, असे जर सर्व घटक पुढे आले आणि ह्याचा उपयोग मुलांच्या विकासाकरता आणि पर्यायाने आर्थिक एक नवं मॉडेल म्हणून करता येईल असा जर केला तर मला असं वाटतं की केंद्र सरकारचा जो मूळ हेतू आहे, एक यातून गैरप्रकार थांबवायचा आहेच, पण दुसरं अशा प्रकारचा वावही मिळाला पाहिजे आणि अर्थकारणालाही गती देता आली पाहिजे. आपण हे थांबवू शकणार नाही आहोत. त्यामुळे जे नवं येते ते आपल्याला अनुकूल, समाजानुकूल कसं करून घेता येईल ह्या दृष्टीने या विधेयकाकडे आपण पाहिलं.
खरं. मकरंद, तुम्ही आताच उल्लेख केलात की राष्ट्रीय